रामकृष्ण हरी मंडळी, मी सुयोग राणे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो आणि नॉर्थ इंडिया दर्शनच्या दुसऱ्या भागामध्ये मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. काल आम्ही 7 वाजता निघालो होतो दिल्लीवरून आणि आज 7 वाजता मी manali ला पोहोचलेलो आहे आणि the conifer ह्या हॉटेलमध्ये आम्ही चेक इन केलं आहे आणि आता मी चाललोय सोलंग पासला. तर साक्षीची खूप इच्छा होती की कोणतरी हिरो हिरोईन आमच्यासोबत फिरायला यायला पाहिजे होतं, त्यामुळे आमच्यासोबत नील नितीन मुकेश अग्री झालेला आहे येण्यासाठी.
क्या इंट्रोडक्शन था, वाव.
त्याला म्हटलं मी पुढे बस पुढे बस, तर तो एवढा डाऊन टू अर्थ आहे की तो मागे जाऊन बसलेला आहे. त्याच्यासोबत आहे संजना. हे संजना,
संजना प्लीज.
आपलं मुली का. तर म्हणजे आम्ही आता सोलंग व्हॅलीकडे निघत आहोत आणि माझ्या मागे तुम्ही बघताय डोंगर, बर्फाने भरलेले डोंगर आणि आम्ही आता तिथे जात आहोत. ते सुंदर नजारा आहे या आणि इकडचे रोड्स देखील खूप वळणदायक आहेत आणि तेवढीच मजा आहे. तर मंडळी, आम्ही सोलंग व्हॅलीला पोहोचलेलो आहे. खूप गर्दी आहे आज आणि टेम्परेचर देखील -3 डिग्री सेल्सिअस आहे आणि थंड अशी वारा चाललेला आहे. आणि आम्हाला जे कपडे दिलेले आहेत ते इथे रेंटवरती मिळतात. हे कपडे घालूनच तुम्हाला बर्फामध्ये जायचं असतं. आणि आता आम्ही काही ते खाऊन घेणार आहे आणि त्यानंतर मग आम्ही बर्फामध्ये जाणार आहे. तर मंडळी, आम्ही हे कपडे घेतलेले आहेत. आयला जादू. तर इथे अटल टनल पण आहे, पण अटल टनल बंद आहे सध्या आणि तिथे जाण्यासाठी 4x4 जे गाड्या असतात त्यांनी जावे लागणार. तर आम्ही अजून डिसाईड करतोय.
तर मंडळी, manaliमध्ये मॅगी खायचे खूप फेमस आहे. लोकांची अशी इच्छा असते की manaliला गेलं की गरम गरम मॅगी खायची आहे. तर आम्ही मॅगी ऑर्डर केलेली आहे. तर मंडळी, बर्फाच्या जागेपर्यंत पोहोचेस्तोपर्यंत खूप ट्रेकिंग करायला लागतंय आणि दोघं सप्टेंबर बॉन्स दमलेले आहेत, जे थांबत थांबत येत आहेत आणि मी त्यांना कंपनी करतोय. तर मंडळी, आम्ही बर्फाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. सगळीकडे बर्फच बर्फ आहे. तर बर्फाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि इथे स्नो फाईट चाललेली आहे. साक्षी वर्सेस सृष्टी, नाही, साक्षी आणि सृष्टी वर्सेस मधुरा आणि संजना आणि प्रफुल. हाय ग. तर मंडळी, इथे स्नो फोटोशूट चाललेला आहे आणि त्यांना स्नो इफेक्ट चाललाय, तर आम्ही त्यांना स्नो इफेक्ट देतोय. Yes Sanjana, come on, snow effect. तर मंडळी, फोटो काढता काढता आता किती वाजलेत? 2 तरी वाजलेले आहेत आणि आमचं नशीब एवढं चांगलं आहे की स्नोफॉल होत आहे. ए, खरंच होतोय. हा काय, तो काय, तो बघ, स्नोफॉल खरंच होत आहे. तर मंडळी, आमचे फोटोशूट आलेला, अजून फोटोशूट चाललेला आहे थोड्यांचं आणि आम्ही साक्षी आणि सृष्टी मिळून स्नोमॅन बनवत आहे. आणि मग चीफ आर्किटेक्ट संजना गोट्टीकर ते फोटो काढत बसलाय. मला लागलं स्नो गोळा करतोय मी येते. तर मंडळी, स्नोमॅन झालेला आहे आणि हे आहे स्नोमॅनचं डोकं. जय श्रीराम. जरासं जरा डोकं चेपलेलं आहे, त्याला आम्ही आता चांगलं बनवणार आहे. कमॉन असिस्टंट.
असिस्टंट म्हणे.
खूप वेळ बनवल्यानंतर आमचा स्नोमॅन तयार आहे. से हाय, ठीक आहे, हाताला पप्पी दे का.
Hi baby.
Sensor content. तर मंडळी, आमचं सोलांग व्हॅली फिरून झालेलं आहे आणि आम्ही आता वापस आमच्या कारकडे जात आहोत.
साक्षी, तुझं
आणि माझ्या मागे तुम्ही बघता किती सुंदरशी सीनरी आहे, किती सुंदर पर्यावरण झालेलं आहे.
तर मंडळी, आमचं स्नोमध्ये खेळून झालेलं आहे आणि आता आम्ही वापस चाललोय.
मी चायनीज फॅन होतो.
सगळ्यांची हालत बेकार आहेत. कोणाचे हात सून झालेत, कोणाचं डोकं दुखतंय, कोणाचे हात सुजलेले आहेत. मी एकटाच जो आहे जो पूर्ण बरा आहे. हात सुजलेत.
सुजलेत, बट वर्किंग कंडिशन में है, ओके.
तर मी एकटाच आहे ज्याचे हात सगळ्या फुल एकदम टापटीप आहे.
सुयोग, पाणी पीना, पाणी पीना.
मी नको राहू दे. तर आम्ही आता चाललोय मॉल रोडला, जिथे शॉपिंगची जागा आहे असं म्हटलं जातं आणि आम्ही तिथे जातोय. जर पाणी पाहिजे. तर म्हणजे आम्ही आता वन विहारला आलेलो आहे किंवा मॉल रोडला आलेलो आहे. तिथे काही नवीन ट्राय करायचं म्हणून आम्ही गुलाबजामुन घेतलेले आहेत. ते छोटे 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 आहेत आणि टेस्टी पण खूप आहेत. तर म्हणजे आम्ही आता वन विहारमध्ये आहे, म्हणजे तिथे गार्डन आहे, झाडं आहेत आणि एवढी थंडी पडली आहे सध्या की हात पाय सुन्न होत आहेत फक्त थंडीने. आणि इकडनं आम्ही हे मॉल रोड फिरणार आहे, जे manaliचं खूप फेमस मार्केट आहे आणि तिकडनं मग आम्ही आमच्या हॉटेलला रवाना होणार आहे. तर मंडळी, हा आहे चिकू. तर चिकू रोज पर्यटकांसोबत फोटो काढतो आणि हा खूप फेमस आहे. आणि इथे तुम्ही 30 रुपीज देऊन ह्याच्यासोबत फोटो काढून घेऊ शकता.
चिकू, समोर बघ.
चिकू से हाय.
तू तिकडं कॅमेरा आहे, तिकडे बघ.
हा बघितला.
राणी.
तर इतर संख्येला घाबरलेली आहे.
चिकू बघितला. तर म्हणजे आम्ही आता मॉल रोड फिरत आहे आणि खूप गर्दी आहे इथे आणि खूप प्रकारचे शॉप्स आहेत, सॉफ्टीज, मोमोज, लाफिंग आणि काय होतं का ते डिश, सिद्धू नाही, हा सिद्धू, सिद्धू होतं.
Very nice, हा, you should try.
Sidhu मुळे आम्ही ट्राय केलेला आहे. आणि लेट नाईट पर्यंत हे बाजार चाललेलं असतं आणि खूप म्हणजे खूप गर्दी आहे. आणि एक विशिष्ट गोष्ट म्हणजे इथं आम्ही जेवढी पण लोकांना बघितले बोलते मराठीमध्येच बोलत आहेत. इथे लोक मराठी राहतात काय महाराष्ट्राची लोक इथे येत आलेले आहेत ते माहीत नाही. तर मंडळी, आमचं मॉल रोड manali हे फिरून झालेलं आहे आणि आम्ही आता हॉटेलात चाललोय. उद्या आम्ही परत manaliच फिरणार आहे आणि त्यानंतर आम्ही कुलूला जाणार आहे. आणि माझे व्हिडिओज असेच बघत राहा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.